सातारा जिल्ह्यातील बोगस कामगार नोंदणी झाल्याबाबत तसेच कामगार नोंदणी ठेकेदार संस्था व एजंट दीड हजार ते अडीच हजार घेऊन लूट करत आहेत, याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई न झाल्यास दिनांक सत्तावीस पासून प्रहारच्या माध्यमातून आमरण उपोषण. सहाय्यक कामगार आयुक्तांना दिले निवेदन. यावेळी प्रहारचे मनोज माळी, भानुदास डायंगडे, शुभम उबाळे, प्रवीण शिंदे, बंटी भाऊ मोरे, जयदीप आचार्य, विजय साळुंके, विशाल दबडे, शुभम सुतार यांची उपस्थिती होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
जय शिवराय. आज आपण आलो इथं सहाय्यक कामगार आयुक्त सातारा माननीय बिसले साहेबांच्याकडे. विषय जो आहे सातारा जिल्ह्यातला एक गंभीर विषय बनत चाललेला आहे, तो आहे बांधकाम कामगार नोंदणी. नोंदणी जे खरे कामगार आहेत ते बाजूला राहतात, बोगस काम नोंदणी जी चालू झालेली आहे ती प्रचंड प्रमाणात सुरू झाली आहे. वेळोवेळी सातारा जिल्ह्यामध्ये एजंट लोक तयार झाले आहेत. घरोघरी फिरून त्यांनी लोकांकडनं जाऊन घराघरातनं पैसे दीड हजार, दोन हजार, अडीच हजार, तीन हजार असे पैसे गोळा करून फॉर्म गोळा केले. इंजिनियर लोकांकडनं भोगस शिक्के घेतले, इंजिनियरांचे शिक्के असे मारून घेतले आणि असे ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म दाखल केला. ज्यावेळी ऑफलाईन होतं त्यावेळी बरोबर सगळे व्हेरीफाय करून बांधकाम कामगार खरंच असेल त्याच वेळी त्याची नोंदणी केली जायची याच्यामध्ये. पण ही इथं बिकट अवस्था चालली आहे याच्यामध्ये. नोंदणी झाल्यानंतर त्याला दीड दोन हजार रुपये भरायला लागतात. भांड्यासाठी सातशे हजार रुपये द्या, पेटीसाठी परत पाचशे रुपये द्या. जर एखादा बांधकाम डायरेक्ट जर त्या गोडाऊनला गेला तर गोडाऊनचा ठेकेदार त्यांना सातशे हजार रुपये, दोन हजार रुपये मागतोय सगळ्यासाठी याच्यामध्ये. या सगळ्याचं एक निवेदन माननीय बिसले साहेबांना आम्ही दिलेलं आहे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने की एजंट मुक्त बांधकाम कामगार नोंदणी झालेली पाहिजे. बोगस जी चाललेली आहे, ज्या काही संघटना असतील किंवा काही कुठल्या तरी एजंट असतील इंडिव्हिज्युअल या सगळ्या याच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे काय इंजिनियर भोगे शिक्के देतात किंवा इंजिनियर शिक्के मारतात, एका एका इंजिनियरचा हजारो, दीड, दोन हजार, चार हजार, पाच हजार एवढे कामगार एवढे कामगार त्याच्यात आहेत का नाही या सगळ्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि याच्यावरती त्वरित कारवाई झाली पाहिजे. बांधकाम कामगार नोंदणी जी आहे ते एजंट मुक्तच केली पाहिजे. कारण स्कॉलरशिपचं ह्या सगळ्याला जर केलं तर एक रुपया खर्च येतोय, पण आज स्कॉलरशिपसाठी जेव्हा फॉर्म भरतोय तेव्हा एजंट तो पन्नास टक्के घेतोय. समजा एखाद्या विद्यार्थी स्कॉलरशिप जर एक लाख रुपये मिळाली तर एक लाख मिळाल्या मिळायला पन्नास हजार रुपये ते एजंटला काढून द्यायला लागतात. इतकी भयानक परिस्थिती वाढत चालली आहे. एखाद्या कोणी तक्रार केली तर त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारे दबाव टाकला जातो आणि जरी ती एखादा तक्रार जर ऐकत नसेल तर त्याला शेवटच्या पातळीवरती एकदम खालच्या पातळीवर जाऊन दबाव टाकला जातो. एवढी वाईट परिस्थिती आहे. या सगळ्याची घेऊन आम्ही आज माननीय बिसले साहेबांना भेटलोय. तात्काळ कारवाई करण्यास त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यांचं आता टीम बसली आहे, त्यांनी मिटिंग घेतली, ह्याच्यावरती कारवाई करण्याचे संकेत दिलेले आहेत. जर ह्या संदर्भात कारवाई झाली नाही तर सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही तहसील कार्यालय कराड येथे आमरण उपोषणाला बसणार आहे. याचंही आम्ही कल्पना दिली आहे. जय हिंद.